राम राम मंडळी. मंडळी, नवीन खरेदी, नवीन खरेदी आणि पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानात गुलालास पात्र. होय मंडळी, मी बोलतोय महाराष्ट्र लाडके विठ्ठल नाना बोतकर यांच्याबद्दल. नानांनी आज नवीन खरेदी केलेली आहे. खरेदी कोणती, कुठून केली आणि खरेदीचं नाव काय, आज कोणत्या मैदानात पळाली, किती वेळा गटात पळाली, सेमी पास झाली का नाही, हेच आपण पाहणार आहोत. तर मंडळी, नवीन खरेदी तेजा तेजा आणि राजाची गाडी आज गट क्रमांक 17मध्ये पाहताना पाहायला मिळाली निमसोड मैदानात. सकाळपासून चर्चा होती की बकासूर आलाय, बकासूर चिठ्ठी निघाली, बकासूर पाहणार, पण त्याच चिठ्ठीवरती आज तेजाची आणि राजाची गाडी गट क्रमांक 17मध्ये पाहताना पाहायला मिळाली. ही खरेदी कुठून केली? तर मित्रांनो, ही खरेदी केली जालनावरून. तेजाचं मूळ गाव कोणतं? तर भाटेपुरी जालना येथून ही खरेदी केलेली आहे. आणि आज पहिलंच मैदान होतं आणि पहिल्याच मैदानात गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली आणि आत्ताच सेमी पास होऊन गोलास पात्र झाली. ही गाडी किती नंबर करेल हे कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आपण थंबनेल एक फोटो देईनच, तर फोटोवरून तुम्हाला समजेल की तेजा आणि बाब्याची गाडी याच्या आधी पळाली होती आणि तेव्हा ही गाडी विठ्ठलाने हाणली होती. म्हणजेच नक्कीच विठ्ठलाने तेजाची गाडी आणली म्हणताना तेजा कसा पळतोय, त्याची स्पीड काय, हे सर्वांच नानांनी पाहिलं असेल आणि म्हणूनच तो त्यांना आवडला आणि त्यांनी खरेदीसुद्धा केली आहे. होय मित्रांनो, तर तुम्हाला काय वाटतंय, ही आज खरेदी गोलास पात्र होईल, एक नंबर करेल का, हे कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच नानांचं नाव मोठं करेल. या जवळजवळ खरेदीबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.